जय हरी माऊली. आज आपण संत तुकाराम महाराजांचा एक सुंदर अभंग घेऊन आलो आहोत. त्यावर जरा बोलूया.
हं.
पहिली चोळ आहे, सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा. हे सावध झालो दोनदा का बरं म्हटलं असेल, काय वाटतं?
हो, खूप महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे इथे दोन वेळा सावध झालो म्हणण्यामागे एक जोर आहे. नुसतं जागं होणं नाहीये हे. ही एक खोल म्हणजे अगदी आतून आलेली जागृती आहे. आध्यात्मिक सजगता म्हणू शकतो आपण. आणि म्हणूनच अशा अवस्थेत ते थेट हरीच्या जागरणाला म्हणजे देवाच्या भक्तीच्या जागरणात सामील झाले आहेत.
अच्छा अच्छा, म्हणजे ही एक पूर्णतः वेगळ्या पातळीवरची जागृती आहे. ठीक आहे, मग या जागरणात काय घडतंय? पुढचं चरण म्हणतं, तेथे वैष्णवांचे भार जय जयकार गजतसे.
बरोबर. म्हणजे आता महाराज त्या जागृत अवस्थेत पोचलेत तर तिथे काय आहे? तिथे वैष्णवांचे भार आहेत. भार म्हणजे काय तर खूप गर्दी, अनेक भक्त एकत्र आले आहेत. आणि ते सगळे काय करत आहेत तर जय जयकार गजत असे, मोठ्याने देवाच्या नावाचा गजर सुरू आहे तिथे. एक उत्साहाचं, भक्तीचं वातावरण आहे.
म्हणजे वैयक्तिक जागृतीतून एका सामूहिक भक्तीच्या अनुभवाकडे हा प्रवास आहे. मग याचा परिणाम काय होतो पुढे? तिसरं चरण आहे, पळोनिया गेली झोप, होते पाप आडते दोन. मग इथे झोप म्हणजे कोणती?
हो, ही झोप म्हणजे आपली नेहमीची शारीरिक झोप नाही बरं का. ही आहे अज्ञानाची झोप, गाफीलपणाची झोप. आणि ही झोपच खरं तर पाप म्हणून आड येत होती. म्हणजे काय तर जे काही आपल्याला देवापासून दूर ठेवतं ते सगळं पाप, वासना, अहंकार हे सगळं.
अच्छा,
पण आता जागृती आल्यामुळे काय झालं, ही झोपेसारखी पापं सगळी पळून या गेली, म्हणजे नष्ट झाली, अडथळा दूर झाला.
म्हणजे पापाचे अडथळे दूर झाल्यावरच त्या खऱ्या जागरणात, त्या जयजयकारात सामील होता येतं. बरोबर.
अगदी.
आणि मग शेवटी त्या जागेबद्दल, त्या अनुभवाच्या ठिकाणाबद्दल महाराज म्हणतात, तुका म्हणे तया ठाया ओल छाया कृपेची. हे ओल छाया कृपेची काय आहे नक्की?
हे फार सुंदर आहे. महाराज म्हणतात की ती जागा म्हणजे ती भक्तीची, जागृतीची अवस्था, ती रुक्ष नाहीये, कोरडी नाहीये.
हं.
तिथे ओल आहे आणि छाया आहे. पण कशाची? तर कृपेची. म्हणजे भगवंताच्या करुणेचा ओलावा आहे तिथे, त्याची शांत आश्वासक सावली आहे.
हं.
याचा अर्थ काय की तिथे फक्त स्वतःच्या प्रयत्नांनी नाही पोचलो आपण, तर तिथे देवाची कृपा पण आहे. एक सुरक्षित, शांत अनुभव आहे तो.
वा, म्हणजे सुरुवात तीव्र जागृतीने, मग भक्तांचा मेळा आणि जयजयकार, त्याने पापांचे अडथळे दूर होणं आणि शेवटी त्या कृपेच्या छायेत एक शांत ओलावा असलेला अनुभव, असा हा क्रम आहे.
अगदी बरोबर. ही केवळ वैयक्तिक साधना नाही, तर ती एका मोठ्या कृपा वर्षावाखाली भक्तांच्या संगतीत पूर्णत्वाला जाते. तिथे केवळ जागृती नाही, तर शांती आहे, ओलावा आहे.
खरंच खूप छान उलगडून सांगितलं. हा अभंग म्हणजे आध्यात्मिक प्रवासाचा एक महत्त्वाचा टप्पा दाखवतो. जय हरी माऊली.